आपण पाहताय चांगभलं_न्यूज. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराला वेग आला आहे. कोपरा सभा, गावभेट दौरे या माध्यमातून आमदार बाळासाहेब पाटील कराड उत्तरमधील मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. लोकसभेला गाफील राहिलो, त्यामुळे shashikantshinde यांचा पराभव झाल्याचं त्यांनी हिंगनोळे येथे आज झालेल्या कोपरा सभेत बोलताना स्पष्ट केलं. आम्ही सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं भाजपचे लोक सांगत आहेत, मात्र त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही. आम्ही सत्तेत आलो तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असंही आमदार बाळासाहेब पाटील यांनी या सभेत स्पष्ट केलं.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ही बैठक इथे आयोजित केली आहे. निवडणुकीचा प्रचार राज्यामध्ये सर्व ठिकाणी सुरू आहे आणि विशेषतः आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेस आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो त्यावेळेस राज्यामध्ये अशी चर्चा होती की अठ्ठेचाळीस खासदार हे राज्यात आहेत, त्यातले पंचेचाळीस आमचे येतील. प्रत्यक्ष आले सतरा. त्यामध्ये सुद्धा आपले उमेदवार shashikantshinde साहेबांना काही मतं कमी कमी पडली, त्यापैकी जवळ सदतीस हजार मतं ही ट्रम्पेटला गेली. चिन्ह नवीन होतं, लोकांच्या मध्ये संभ्रम होता, आपणही थोडं गाफील राहिलो की तुतारी आहे, पोचलेली आहे सर्व ठिकाणी, आणि त्याचा दुष्परिणाम त्या ठिकाणी झाला आणि त्यामुळं ती जागा आपली गेली. मुंबईमधली एक जागा अठ्ठेचाळीस मतांनी गेली, नाहीतर भाजप पंधराच जागेवर त्या ठिकाणी राहिला असतं. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता महाराष्ट्रामध्ये आता आदरणीय पवारसाहेब, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष या सर्वांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं वातावरण त्या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. आज राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नाला त्या ठिकाणी न्याय देत असताना सर्वसमावेश असं शासन असावं असं सर्वांची अपेक्षा आहे. सरकार कुठल्या एका पक्षाचं असलं तर शेवटी ते सर्व जनतेचं असतं, पण आज जणू काही सत्ता आमचीच आहे, आम्हीच त्या ठिकाणी योजना आणल्या अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या जातात. लाडकी बहीण योजना आणली, आमचा त्याला विरोध नाही. ते तेच असं म्हणतात की हे सत्तेवर आले तर विरोध करतील. आम्ही असं कधीही म्हणलो नाही, कारण पूर्वीची संजय गांधी स्वावलंबन योजना असेल किंवा जवाहर विहीर योजना असेल, या योजना अजून चालू आहेत ना, आणि त्या योजना चालू असल्यामुळं त्या सर्व परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये या योजना निश्चित त्या ठिकाणी बंद करण्यात येणार नाहीत. आणि या भागामध्ये, या गावामध्ये विशेषतः अनेक प्रकारची विकास कामं मी केली. ज्या